36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
गंगापूर तालुक्यातील डोणगाव येथील स्वयंचलित यंत्र तालुका गंगापूरच्या रवी चव्हाण, महेश गुजर यांच्या तक्रारीवरून पर्जन्यमापन यंत्र स्कायमेट पुणेचे प्रतिनिधी गोविंद, तालुका कृषी अधिकारी, कृषी पर्यवेक्षक आणि मंडळातील शेतकरी यांच्या समक्ष स्वयंचलित पर्जन्यमान तंत्राची प्रत्यक्ष पाहणी केली असता चालू स्थितीत असल्याचं आढळून आले, परंतु कॅलिब्रेशन सर्टिफिकेट नसल्यामुळे शेतकऱ्यांनी पर्जन्यमानाच्या मोजमापाबाबत शंका उपस्थित केली आहे. कारण परिसरात आजूबाजूला पाण्याच्या बाटल्या, संडासचे डबे, दारूच्या बाटल्या आढळून आल्या. त्या ठिकाणी कोणतीही सुरक्षा नसल्यामुळे आणि आडमार्गे असल्यामुळे कोणीतरी विचित्र पद्धतीने यात पाणी टाकून पर्जन्यमान यंत्र खराब करण्याचा आणि पाऊस संकलन पात्रात अतिरिक्त पाणी टाकले जाऊ शकते याची शक्यता नाकारता येत नाही, असे स्कायमेटचे प्रतिनिधी गोविंद शर्मा यांनी सांगितले. यावेळी शेतकऱ्यांनी तालुका कृषी अधिकारी यांच्याकडे डोणगाव मंडळातील स्वयंचलित यंत्र डोणगाव गावात स्थलांतरित करण्याची आणि कायमस्वरूपी कृषी सहाय्यक देण्याची तसेच मंडळातील कृषी सहाय्यक नसल्याने प्रत्येक गावात येत नसल्याची तक्रार केली आहे. तालुका कृषी अधिकारी तसेच डोणगाव गावात जागा उपलब्ध करून दिल्यास स्वयंचलित यंत्र सुरक्षित जागेवर स्थलांतरित करण्यात येईल, असं तालुका कृषी अधिकारी गंगापूर जय भवे यांनी सांगितलंय. तालुक्यात आज 15 ते 16 कृषी सहाय्यक पदे रिक्त असल्यामुळे 5 ते 6 महिन्यानंतर नियमित कृषी सहाय्यक देण्यात येईल, असं तालुका कृषी अधिकारी यांनी सांगितलंय. भाजप तालुका अध्यक्ष रवी चव्हाण, शेतकरी नेते महेश गुजर आणि शेतकऱ्यांनी तालुका कृषी अधिकारी आणि स्कायमेटचे प्रतिनिधी यांनी चांगलेच धारेवर धरले आणि खडे बोल सुनावले. यावेळी तक्रारदार इंजिनियर महेशभाई गुजर धामोरी, उपसरपंच रवी चव्हाण, सरपंच संजू सुलाणे, गणेश साळुंके, भालचंद्र पाटील, आबासाहेब सरोवर, धरमसिंग सुलाणे, धरमसिंग बिमरोट यांच्यासह डोणगाव, रायपूर, धामोरी खुर्द, पिंपळगाव, दिवशी, पाचपीरवाडी, पाडळसा येथील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी धरमसिंग बिमरोट, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर.